हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत कारल्याची भाजी. तर कारल्याची भाजी कडू असल्यामुळे बरेच लोक नाही खात, पण आपण कारल्याचा कडवटपणा कमी करून घेऊया आणि त्याच्यानंतर ही भाजी बनवून घेऊया. तर सर्वात आधी मी हे कारले असे पातळ चकत्यांमध्ये मी कापून घेतलेले आहेत, म्हणजे खूप पातळ पण नाही करायचे, थोडंसं मीडियमच आपल्याला ह्या चकत्या ठेवायच्या आहेत. नंतर मग कारल्याची भाजी बनवल्यानंतर हे थोडेसे मॅश होतात. तर सर्वात आधी हे मी चकत्या कापून घेतल्या, त्यानंतर मग ह्याच्या बिया काढून घेतल्या. आता आपल्याला दोन चमचे ह्यामध्ये मीठ घालायचं आहे. मिठाचं प्रमाण थोडं जास्तच ठेवलेलं आहे आणि थोडी जास्त आपण हळद घेणार आहोत. तर मीठ आणि हळद थोडीशी जास्त घेऊन आपल्याला हे चोळून आता ह्याला लावून आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तर हे पहा, आता मी हे कारल्याला मीठ आणि हळद लावून घेते. आणि आता हे कारलं आपल्याला एका तासाभरासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर मीठ आणि हळद लावल्यामुळे ह्या कारल्याचा कारल्याला पाणी सुटेल आणि थोडंसं ह्याचा कडवटपणा कमी होईल. तर आता झाकण लावून आपण एका तासाभरासाठी असंच ठेवून देऊया. जास्त वेळ ठेवलं तरी चालेल. जर तुम्ही सकाळी जर बनवणार असाल कारलं तर तुम्ही रात्री ह्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं तरी चालेल, किंवा संध्याकाळी जर तुम्ही कारलं बनवणार असाल तर तुम्ही सकाळी ह्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं तरी चालेल. तर आता हे पहा, आता मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं होतं एका तासाभरासाठी. ह्याला पाणी छान सुटलेलं आहे. दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ ह्याला धुवून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद आपण जास्त लावल्यामुळे आपल्याला म्हणजे तीन तरी पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं, त्याचं मीठ हळद व्यवस्थित काढून घ्यायचं. तर आता आपल्याला हे कारलं स्टीम करून घ्यायचं आहे. तर स्टीमरमध्ये आता मी हे ठेवून दिलेलं आहे. स्टीमरची जी चाळणी आहे त्याच्यामध्ये तर खाली पाणी ठेवलेलं आहे. तर आता ही चाळणी आपण त्यावरती ठेवून घेऊया आणि झाकण लावून पाच मिनिटासाठी आता आपण ह्याला वाफवून घेऊया. आता पाच मिनिटामध्ये हे शिजलं जातं. खूप जास्त नाही शिजवायचं आपल्याला ह्याला, कारण आपण भाजी बनवतो त्यावेळेस मग पूर्ण मॅश होणार हे कारलं, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला ह्याला कच्चापणा ह्याच्यामध्ये ठेवायचा आहे. तर आता हे मी शिजवून घेते. तर हे पहा, आता पाच मिनटं मी हे कारलं वाफवून घेतलेलं आहे आणि आता हे शिजलेलं आहे की नाही ते पाहून घेऊया. खूप जास्त नाही शिजवायचं. तर हे पहा, आता थोडासा ह्याच्यामध्ये कसर आहे, म्हणजे कच्चंच आहे थोडंसं. तर आता कढईमध्ये तेल घालूया दोन चमचे. यामध्ये थोडंसं मी जिरं घातलेलं आहे. जिरं झाल्यानंतर हा लसूण घालायचा आहे ठेचून. तर दहा ते बारा कळ्या मी आता हा लसूण घातलेला आहे ठेचून. लसूण आपण आता परतवून घेऊया.
त्यात कांदा घेतलेला आहे, दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत आणि असे असे पातळ आणि थोडेसे मोठेच असे ठेवलेले आहेत, खूप जास्त बारीक असा कांदा कापलेला नाहीये. ते पहा, आता आपल्याला कांदासुद्धा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर कांदा पटकन शिजावा म्हणून आपण ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि कारल्याला सुद्धा आपण मीठ लावलेलं होतं, तर ते लक्षात ठेवून आपल्याला थोडंसं मीठ कमीच घालायचं आहे, तर बघून सुद्धा तुम्ही घालू शकता. आता कांदा झाल्यानंतर लाल मिरची पावडर घातलेली आहे, जो घरगुती मसाला असतो तो तो घातलेला आहे, थोडीशी धण्याची पावडर घातलेली आहे आणि थोडा गरम मसाला घातलेला आहे. हा हे कोकम आहे, तर आता आपल्याला हा कोकम थोडासा तुकडे हाताने तोडून आपण हे घालूया. तर कारल्यामध्ये थोडासा आंबटपणा पण असल्यामुळे थोडासा कारल्याचा कडवटपणा कमी होतो आणि कारलं पण खूप छान लागतं. तर थोडासा आता मी हे कोकम घातलेला आहे आणि कांदा व्यवस्थित भाजून घेतला. त्याच्यानंतर मग घरगुती मसाला घातलेला आहे. घरगुती मसाला जर नसेल तर मिरची पावडर आणि धण्या जिऱ्याची पावडर आणि थोडासा गरम मसाला घालायचा, ज्यांच्याकडे घरगुती मसाला नसेल त्यांनी. तर आता हा मसाला मी परतवून घेतला, थोडंसं पाणी घातलं त्यामध्ये जळू नये म्हणून, आणि त्याच्यानंतर आपण जे वाफवलेले जे कारले आहेत तर ते आता आपण ह्यामध्ये घालूया आणि आता ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित असे परतवून घेऊया. तर ह्याच्यामध्ये मी आता टोमॅटो वगैरे काही घातलेला नाही आहे, आपण कोकम घातलेला आहे आंबटपणा येण्यासाठी. तर आता हलक्या हाताने आपण ह्याला परतवून घेऊया आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, कमी आचेवरती आता ह्याला आपण परतवून घेऊया. तर आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे बारीक कापलेली. आता आपण हे कारलं वाफवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही, पण पाच ते सहा मिनिटांसाठी आता आपल्याला हे कमी आचेवरती ह्याला परतवून घ्यायचं आहे. याचा मसाला जो आपण बनवलेला होता तो व्यवस्थित कारल्यामध्ये लागावा म्हणून आपल्याला थोडंसं पाच ते सहा मिनिटांसाठी ह्याला परतवून घ्यायचं आहे. तर हे पाहता हा शेंगदाण्याचा कूट आहे, भाजलेले शेंगदाणे त्याला मिक्सरला फिरवून त्याची पावडर तयार केलेली आहे. खूप बारीक पावडर नाही, थोडीशी जाडसरच अशी ठेवायची शेंगदाण्याचे शेंगदाण्याचा कूट. आता तो थोडासा मी या कारल्यामध्ये घातलेला आहे आणि ह्याला आता आपण परतवून घेऊया. तर हे पहा, आता मी असंच परतवून घेतलं, झाकण वगैरे काही ठेव ठेवायचं नाही आपल्याला, असंच परतवून घ्यायचं पाच ते दहा मिनिटांसाठी. आणि हे पहा, आता आपलं हे कारलं तयार झालं आहे. पूर्ण आपण जो मसाला घातलेला होता तो व्यवस्थित असं कारल्यामध्ये लागलेला आहे. तुम्ही पाहू शकता की ह्याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे.
तर आपली ही कारल्याची भाजी ही तयार झालेली आहे आणि ह्याचा कडवटपणा आपण कमी केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे कारलं व्यवस्थित खाऊ शकता. आणि हे कारलं जितकं आपण जे जास्त वेळ ठेवून खातो तर तेवढंच हे कारलं खूप छान लागतं. म्हणजे ज्यावेळेस आपण बनवतो तर त्यावेळेस त्याच्यापेक्षा आपण जे ठेवून कारलं खातो तर त्याची चव जास्त वाढते. तर हे पहा, आपली ही कारल्याची भाजी तयार झालेली आहे. करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप साध्या सोप्या पद्धतीने केलेली आहे आणि कडवटपणासुद्धा आपण कमी केलेला आहे, त्यामुळे इझिली तुम्ही ही कारल्याची भाजी खाऊ शकता. बनवून पहा.